बुलढाणा की पाक जमी पे, बुलढाणा की पाक जमी पे, कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथे जलप्राधिकरण 140 गाव योजनेतील पाण्याच्या टाकीचं काम हे गेल्या 3 महिन्यांपूर्वी सुरू झालं असून अद्याप अर्धवट आहे. तसेच टाकीचं बांधकाम हे ग्राउंड लेवलपासून अधिक उंचीवर घेणं अपेक्षित होतं, परंतु या टाकीचं बांधकाम जवळपास अर्ध झालं असताना संबंधित ठेकेदाराच्या लक्षात आलं आणि त्यांनी सुरू असलेलं बांधकाम थांबवलं असल्याचं कळतंय. महिला 15 ते 20 दिवसांपासून टाकीचं बांधकाम बंद असून अर्धवट सोडून या ठिकाणी असलेले कामगारही गायब झालेत. ग्रामस्थांना पाण्यासाठी इतरत्र भटकंती करावी लागते, शुद्ध पाणी प्यायला मिळत नाही. त्यामुळे या टाकीचं बांधकाम तात्काळ पूर्ण करावं अशी मागणी वानखेड येथील ग्रामस्थांनी केली आहे. City News Buldhana.